नवीन बिटको ट्राफिक पोलीस चौकीचे भव्य उद्घाटन. देवळाली कॅम्प, नाशिक रोड येथील नवीन बिटको ट्राफिक पोलीस चौकीचे उद्घाटन गुरुवार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी विविध पोलीस अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास उपपोलीस आयुक्त झोन दोन राऊत मॅडम, पोलीस उप आयुक्त ट्राफिक चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग चार सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त ट्राफिक सुरणकर तसेच देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे आणि सपकाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी बिटको चौकात डिजिटल ट्रॅफिक संदेश आणि स्लोगन दर्शविणारी मोबाईल व्हॅन तैनात करण्यात आली. तसेच student police cadet S P C कार्यक्रमातील विद्यार्थ्यांनी हेड कॉन्स्टेबल सचिन जाधव, युनिट दोन यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक जनजागृती मोहीम राबवली. ही नवीन चौकी सी एस आर निधीतून मेक वेल कंपनी नाशिकच्या सहकार्याने उभारण्यात आली. यासाठी विशेष योगदान दिल्याबद्दल मेक वेल कंपनीचे श्रीमती शाह आणि फिरोज सय्यद तसेच एच सी सचिन जाधव आणि पी सी टिळेकर यांचा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली हे उद्घाटन सोहळा यशस्वीपणे पार पडला. या नव्या ट्रॅफिक पोलीस चौकीमुळे वाहतूक व्यवस्थापन अधिक सक्षम आणि सुगम होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.